श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1502 या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण चतुर्दशी, बुधवार, दिनांक 5 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांतनगर, अहमदनगर, मुंबई 140, दिनांक 31/3/1991. मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त दिलेला शुभ संदेश. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज सत्संग मंडळ स्थापन करून एकंदर 10 वर्षांचा काळ लोटला. सत्संगाचे कार्य अतिशय समाधानकारक चाललेले आहे. एकंदर आजचा हा अहवाल ऐकल्यानंतर माझ्या मनाला बरंच समाधान मिळालेलं आहे. महिला सत्संग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आज 2 वर्षांमध्ये त्यांच्या कुवतीच्या मानाने बरीच प्रगती केलेली आहे. पुरुषांच्या मंडळामध्ये त्यांच्या एकंदर कार्याचा जर विचार केला तर त्यांच्या क्षमतेपेक्षा अधिक कार्य खरोखरच करून घेतलंय, यात अजिबात शंकाच नाही. सत्संगाची स्थापना ही तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये होणारी प्रवृत्ती आहे. असा एक संकेत असतो की माणसांची निवड कशी करावी. शिष्य असू शकतात, शिष्यात पण शिष्योत्तम असू शकतात, पण आपल्याबरोबर कार्य करायला कोण पात्र आहे आणि त्यांची क्षमता कशी आहे हे पाहण्याचे उत्तम साधन म्हणजे सत्संग मंडळाची स्थापना करणे हे होय. आणि हा सगळा विचार जर केला तर सत्संगाच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साह आहे. 12 महिन्यांच्या बैठकाही त्यांनी घेतलेल्या आहेत. कार्यपद्धती तुमच्या लक्षात आल्यामुळे कार्यालाही जोर आलेला आहे. यात मी अतिशय समाधानी आहे, ही गोष्ट पूर्ण सत्य आहे. पण अधिकाधिक मी समाधानी व्हावं आणि शेवटी संतुष्ट झालो असं म्हणावं अशी तयारी तुम्ही दाखवावी. समाधानी असणं आणि संतुष्ट होणं यात फरक आहे. संतुष्ट केव्हा होतो मनुष्य? की नको म्हणत असताना वाढलं म्हणजे संतुष्ट झालो. तेव्हा आता हे कार्य जे हाती घेतलेलं आहे हे कार्य दिसायला जरी मी डोळ्यासमोर दिसत असलो तरी सहस्त्र शीर्षा पुरुषः सहस्त्राक्षः सहस्त्रपात, भगवंताच्या विश्वरूप दर्शनाचे कार्य हे आहे. सहस्त्रमुख एकत्र येणं, सहस्त्र हात एकत्र येणं, सहस्त्र नेत्र एकत्र येणं आणि या समाज पुरुषाकडून आपल्या देवस्थानच्या कार्याला वापरता येणं.
देवस्थानचं कार्य हे तुम्हा लोकांच्या उद्धारासाठी आहे. आजकाल आपल्या जीवनामध्ये आपला उद्धार कसा होईल याचा अर्थ असा की आपल्या जीवनामध्ये आपल्याला आनंद मिळाला पाहिजे. आता तुम्ही सर्वजण अनुभवित असला तरी सध्या परिस्थिती अशी आहे की कुठेही समाधान मिळत नाही, कुठेही आनंद मिळत नाही, समजावून सांगणारी माणसं मिळत नाहीत आणि समजलेली माणसं असण्याची शक्यता नाही. या सगळ्याचा विचार जर केला तर तुम्ही सर्व लोक या गुरुचरणांजवळ स्थिर झालात असे माझे मत आहे. तुमची ही स्थिरता चिरकाळ टिकावी. तुमच्या ठिकाणी असलेलं हे गुरुविषयी प्रेम हे तुम्ही तुमच्या वागण्याने सिद्ध केलेलं आहे. आपण हे जे ईश्वरी कार्य हाती घेतलेलं आहे आणि ईश्वरी कार्य हे याला नाव देण्याचं कारण असं की मानवी जीवनाला कार्याची परिपूर्णता करता यावी. कार्य करण्यासाठी भगवंतच अशा पुरुषांना जन्म देतो आणि त्यांच्याकरवी वेदविद्येसारखं महान कार्य करून घेतो. यापूर्वी सुद्धा मी अनेक वेळा सांगितलं आहे की मी ईश्वरी अनुभूती घेतलेली व्यक्ती आहे. हे तुम्हाला नुसतं सांगण्यासाठी नसून ही वस्तुस्थिती आहे आणि हे कार्य करण्यासाठीच भगवंतांनी मला जन्म दिला असं माझं मत आहे. ही माणसं काय असतात की अगदी सामान्य कुळामध्ये जन्माला येतात आणि अतिशय हाल अपेष्टा सहन करीत करीत जीवन काढतात. लोकांचा समज असा असतो की ही माणसं काय कार्य करणार आहेत, आतापर्यंत धनाढ्य लोकांना जमलं नाही, यांच्याकडून तरी काय होईल, मोठी शंकाच आहे. मोठमोठ्या कार्यकर्त्यांना जमलं नाही, मोठमोठ्या वैदिकांना जमलं नाही, यांच्याकडून तरी काय होईल, मोठी शंकाच आहे. कार्य सुरू होण्यापूर्वी अनेकांकडून असं ऐकलं होतं की एवढी मोठी इमारत बांधून ती रिकामी राहणार, तिचा काही उपयोग होणार नाही. पण असं बोलणारी माणसं ही असणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. पण असं बोलणारी माणसं जन्माला आली म्हणून कार्यकर्त्यांमध्ये निष्ठा आली आणि त्यांची आवश्यकता आहे म्हणून त्यांनाही जन्माला घातलं. आपण हा जो भविष्यातील कार्यक्रम हाती घेतला आहे त्याचा अर्थ एवढाच आहे की तुम्हा लोकांना त्यातून आनंद मिळावा. ईश्वरी शक्तीचं दर्शन तुम्हाला होण्याची शक्यता नाही, पण ईश्वरी शक्तीचा वास असू शकतो आणि ह्या स्थानात आल्यावर तरी प्रत्येकाला तो जाणवतो की ईश्वरी शक्तीचा वास या ठिकाणी आहे. त्याकरिता आपण हे कार्य हाती घेऊन मंत्राचा सतत जयघोष चाललेला असतो. आपल्याकडे मंत्र जे आपण उच्चारतो त्यातून विज्ञान निर्माण होते. पुष्कळ लोकांना मंत्राची अडचण असते. त्यांना असं वाटतं की मंत्र हे काहीतरी थोतांड आहे आणि ते जपून काय भले होणार आहे.
पण विज्ञानयुगातील त्यांचे विचार आपण हाणून पाडले आहेत. इतक्यातच मी तुम्हाला सांगितलं की मंत्र ही विज्ञान निर्माण करणारी शक्ती आहे. आज जर तुम्ही निसर्गाचा विचार केला तर अनादी कालापासून ऋषीमुनींचा विचार करण्याची आवश्यकता आहे. ऋषीमुनींच्या तपश्चर्येने
वेदघोषांनी त्यांनी ही कृती करून करून प्रमाण म्हणून आणून ठेवलेली आहे.
आणि त्यातून हे निसर्ग निर्माण झाले आहेत, त्यातूनच ही सृष्टी निर्माण झाली आहे. असा जर विचार केला, अगदी सृष्टी निर्माण होण्यापूर्वी या पृथ्वीवर काय होतं तर फक्त पाणी होतं. द्वापार युगात या पाण्यामध्ये भगवान विष्णू विराजमान होते. पण आपल्याकडे तपश्चर्या करणारे जे अतिशय महान महान ऋषी होऊन गेले त्यांनी वेदांचा जयघोष करून त्यातून ही सृष्टी निर्माण केलेली आहे. एवढा मोठा प्रभाव या मंत्राचा आहे. आणि असे जर मंत्र आपण सतत उच्चारित राहिलो तर त्यातून आता सध्याच्या काळामध्ये विज्ञानाची स्थिती निर्माण होईल. आजकाल टीव्हीच्या माध्यमातून वैज्ञानिक स्थिती कशी प्राप्त होते तुम्ही सर्व लोक पाहत असालच. एवढा मोठा प्रभाव या वेदमंत्रांचा आहे आणि हे वेदविद्येचे कार्य माझ्या गुरूंनी माझ्याकडे दिलेले आहे. त्यांनी मला असं स्पष्ट सांगितलं आहे की मला तुझ्याकडून वेदविद्येचं कार्य करून घ्यायचं आहे. त्यांची आज्ञा ही शिरसावंद्य आहे, यात शंका नाही आणि त्यांच्या कृपाशीर्वादानेच हे कार्य सुरू झालेले आहे. हे कार्य अव्याहत चालण्यासाठी सध्याच्या काळामध्ये ज्या ज्या परिस्थितीची आपल्याला आवश्यकता भासते ती गरज सत्संग मंडळातर्फे भागवली जाईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या शुभसंदेशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.